नमस्कार इंजिनियर्स, AutoCAD software शिकूया. मॉडिफाय मधील Explode ह्या कमांडचा उपयोग बघूया. त्यासाठी एक रेक्टँगल काढून घेतो. आता जर मी या रेक्टँगलवर क्लिक केलं तर पूर्ण रेक्टँगल सिलेक्ट होत आहे. तर मी Explode वर क्लिक करतो आणि ह्या ऑब्जेक्टवर क्लिक केलं आणि एंटर केलं. आता या ऑब्जेक्टवर क्लिक केल्यावर एक एक लाईन सिलेक्ट होईल. आता मी ऑफसेट चा उपयोग करतो. 10 mm या ऑब्जेक्ट वरती खाली वरती पाहिजे तर वरती. असे आपल्याला ऑब्जेक्ट ऑफसेट देता येईल. या दोन लाईनला कनेक्ट करण्यासाठी हा प्लेन यूज होतो. पुढील व्हिडिओ नक्की बघा आणि AutoCAD मध्ये प्लेलिस्ट पहा AutoCAD मराठीमधून शिकण्यासाठी.